नमस्कार मित्र, आपल्या सर्वांचे जयश्री प्रेस प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हयातीचा दाखला हा कसा EDIT करावा किंवा कसा DELETE करावा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या ग्रामसेवक ही वेबसाईट आपण फायरफॉक्सच्या ब्राउझरवर ओपन करून घ्यावी. फायरफॉक्सच्या ब्राउझरवर काच ओपन करायची तुम्ही मी तुम्हाला पुढे सांगतो. फायरफॉक्सच्या ब्राउझर ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर प्रमाणपत्रावर क्लिक करा. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर खाली हयातीच्या दाखल्यावर क्लिक करा. हयातीच्या दाखल्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला ज्याचा पण नमुना ज्याचा पण हयातीचा प्रमाणपत्र EDIT करायचे तर त्याच्याकरता तुम्हाला पाचव्या नंबरच्या बॉक्समध्ये मध्ये EDIT म्हणून दिसत असेल. एडिटच्या पहिले तुम्हाला मी सांगतो फायरफॉक्सच्या ब्राउझरमध्येच का ओपन करावा. त्याच्याकरता फायरफॉक्सच्या ब्राउझरमध्येच का ओपन करावा ते कारण की तुमची तुम्ही जी डेट टाकता ती डेटमध्ये तुमचा कधी कधी हा प्रॉब्लेम येतो. कधी कधी डेट सेव्ह होत नाही तर कधी कधी ती डेट चेंज होऊन जाते. तर असे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्ही ह्या प्रिकॉशनसाठी तुम्ही फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करा, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फायरफॉक्स या ब्राउझर ओपन केल्याने तुमचा डेट किंवा काही पण चेंजेस होणार नाही. तर गाईस, आता EDIT करण्यासाठी तुम्ही इड इडि एडिटवर क्लिक करू शकता. एडिटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुम्हाला ज्याच्यात पण चेंजेस करायचे तर तिथे तुम्ही चेंजेस करू शकता. तुम्हाला जावक क्रमांक चेंज करायचा तर तुम्ही जावक क्रमांक चेंज करू शकता, अर्जदाराचे नाव चेंज करू शकता किंवा किंवा तुम्हाला डेट चेंज करायची तर डेट चेंज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेंजेस घडवू शकता. चेंजेस घडवल्यानंतर तुम्हाला हे चेंजेस सेव्ह करायचे. सेव्ह करण्याकरता जोडावर क्लिक करा. जोडावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे पण चेंजेस केलेले ते सक्सेस सक्सेसफुली चेंज होऊन जातात. तर आता तो आपण बघूया हा DELETE कसा करा. DELETE करण्यासाठी परत प्रमाणपत्रावर क्लिक करावे. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर हयातीचा दाखल्यावर क्लिक करावे. हयातीचा दाखल्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हयातीचा दाखला हा DELETE करायचा. DELETE करण्यासाठी तुम्हाला परत पाचव्या नंबरच्या कॉलममध्ये एडिटच्या बाजूला DELETE दिसेल, या डिलीटवर क्लिक करा. डिलीटवर क्लिक केल्यानंतर तुमचा हयातीचा दाखला हा सक्सेसफुली डिलीटेड होऊन जातो. तर काय अशा पद्धतीने तुम्ही हयातीचा दाखला हा DELETE करू शकता किंवा EDIT करू शकता. जर काय तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. किंवा जसे सॉफ्टवेअर तुम्हाला ग्रामसेवक वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.